हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळी कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सामान्य शरीरासाठी हा प्रदोष व्रत आहे. आज रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस, ज्येष्ठ शुक्ल पक्ष हा पहिला प्रदोष आहे. शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसु नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू. प्रदोष व्रताचे ठळक तेरा नियम काय आहेत ते आता आपण पाहूया. मित्रांनो, आज प्रदोष तिथीला सुरुवात सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनंतर होत आहे. तेव्हा आजच्या सूर्योदयापासून प्रदोषकाळीची शिवलिंग पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी, शिवगायत्री, शिवमंत्राचा, गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर जपत राहा. काम, क्रोध विषय सेवन करू नका व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मराठी भाषेत करा हवे तर, किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू, देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा, एकशे आठ शिवनामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या.
मंत्र पुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण करणाऱ्यांनी आपल्या घरीच प्रदोषकाळी दीक्षा विधीत गुरुकडून मिळालेल्या शिवलिंगाचीच पूजा संकल्प सोडून विधिवत अभिषेकयुक्त सोळा उपचारांनी गुरु आज्ञेने करावी. स्थावर शिवलिंगाची पूजा करणे आपणास अमान्य आहे. आपण जर आपल्या इष्टलिंगाची त्रिकाल पूजा करत असाल तर या प्रदोष व्रताचे आचरण आपल्याला करण्याची गरज नाही. मित्रांनो मित्रांनो ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म करा, अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा. संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन, कीर्तन करा. शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठण करा. यानंतर रात्रीच्या वेळी थोडे शिव ध्यान धारणा देखील करा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.